नमस्कार, मी ज्योत्स्ना पाटील म्हणजेच हुकुमाची राणी ही यामधील तुमची लाडकी the drama queen चिकू.
नमस्कार, मी यमुना, सखा माझा पांडुरंग या मालिकेतील यमुना म्हणजेच ऐश्वर्या नागेश.
नमस्कार, मी मानसी भरेकर म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेतील स्नेहा.
सो नुकताच आता माझा परफॉर्मन्स झालाय. माझा म्हणजे आमच्या दोघींचा परफॉर्मन्स झालाय. खूप मज्जा आली, खूप एक्सायटेड होते, प्रचंड एक्सायटेड होते.
मी पण होते.
म्हणजे चौघींचा एक वेगळा नंतर झाला, पण स्टार्टिंगला म्हणजे Okay sorry.
हा, बरोबर. अरे नाही रे, मस्करी करते.
<laughs> तर खूप मजा आली परफॉर्म करताना सुद्धा आणि एक बर्डन तरी होतं ऑब्व्हियसली, असतंच ते, प्रेशर असतं, पण खूप छान झालं, खूप मस्त वाटलं. आणि आता डान्स झाल्यानंतर असं वाटतं रिलीफ फील होतंय थोडंफार आणि खूप छान वाटतंय. सो तुम्हाला बघायला मिळेलच डान्स कसा झाला हे नक्की आमच्यापर्यंत कळवा. आणि सन मराठीसाठी मी पहिल्यांदाच परफॉर्म करतेय, सो ती एक एक्साइटमेंट आणि एनर्जी वेगळीच होती, खूप छान वाटलं.
<laughs> दिवाळी माझ्यासाठी खूप स्पेशल आहेच, कारण माझी जेव्हा पहिली सिरियल म्हणजे आली तर तेव्हा ती नवरात्री ते दिवाळी असाच माझा ट्रॅक होता आणि दिवाळीमध्येच ते सगळ्या त्या आठवणी होत्या.
दिवाळी चार्ट.
अगेन आता मी सनसाठी परफॉर्म करते पहिल्यांदा, सो माझ्या दृष्टीने दिवाळीची सगळ्यात मोठी आठवण हीच असणार आहे की मी सनसाठी परफॉर्म करते. सो सगळ्यात आधी सन मराठीला खूप खूप thank you so much की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आणि जसं हिने सांगितलं की आम्ही खूप छान परफॉर्मन्स आता इथे करून आलेलो आहोत आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर 19 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता अजिबात मिस करू नका. खूप सुंदर सुंदर परफॉर्मन्स आम्ही केलेले आहेत, ते नक्की पहा. आणि आता आम्हाला एक टास्क दिलेला आहे, तर तो त्याच्याबद्दल तुम्हाला आता मानसी सांगेल.
काय सांगायचंय? काय नाही, आम्हाला टास्क असा दिलाय की आपल्या आपल्या पद्धतीने छान दिवाळीचं चित्र काढा म्हणून. मी खरंच पहिलं विसरले होते की काय टास्क आहे. <laughs> सो चित्र काढायचंय आणि मला असं झालं तर पटकन सर्च करूया आपण काय चित्र काढायचं.
नाही, ही चीटिंग करते आता पण.
पण नाही, मी नाही करणार आहे चिटिंग, मी गुणी मुलगी आहे. तर आम्ही आता ड्रॉ करणार आहोत आणि दाखवतो तुम्हाला ड्रॉइंग. थांबा जरा.
So let's go.
Start.
Let's see.
No cheating guys. Morya.
Morya. Diwali काळा रंग का घेते मी दिवाळीला? एवढं फास्ट नाही काढायचंय.
अरे नाहीच काढ.
काय काढते मी दिवाळीच्या नावाखाली माहितीये तुम्हाला? थांबा दाखवते.
रांगोळी पण चालेल हा?
हे एवढं फास्ट नाही काढायचंय मुली,
अरे फास्ट नाहीच काढले मी.
एवढं काय काढते मी दिवाळीच्या नावाखाली माहितीये तुम्हाला? आम्हा दाखवते.
रांगोळी पण चालेल ना?
अरे हा हा, आधी का नाही सांगितलं?
थांबा, अरे मला काय
काय करते चित्र?
ही तिच्यामुळे हलतं यार इकडे.
चीटिंग करतेय कळत नाहीये का?
ओ भाई साहब, इकडे बघ.
अरे ज्योत्स्नाने गोल कंदील काढलाय का?
नाही, आता हिने ही हल्ली ना, त्यामुळे पूर्ण टेबल हल्ला.
माझं दिवाळी चित्र लॉजिकल आहे पण खरं तर
आम्ही आमचे ड्रॉइंग स्किल्स दाखवतोय.
हे वापरायचंय का? मला नव्हतं माहिती हे पण दिलंय म्हणून वापरायला.
काहीही यूज करू शकता, जिथे आहे ज्या प्रॉपर्टी त्या यूज करू शकता.
पण तिच्या नावाने ओठ काढलाय.
मानसीला अख्खा पेज भरायचं.
हे चिटिंग करते, हे मला देत नाही.
ये दादा,
सांडलं?
मी नाही काढलं, मी नाही काढलं.
सॉरी, I am so sorry.
काय सांडलं?
हे बघ,
Sorry, so sorry.
शी, मी कान कशी काढू शकते यार?
मी चांगलं चित्र काढते, फक्त आता मी चुकतीये कारण मी चुकतीये.
मी पण
आता काय आता?
हे कलर्स मध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय मला.
हो, आपल्याला जमलं नाही की, आपल्याला जमलं नाही की कलर्स मध्ये प्रॉब्लेम आहे तिच्या,
अरे बघ, मी आता येल्लो घेते यार, इथे कसं मी येल्लो मध्ये टिप केले, पण इथे बघ ना कलर.
कारण तू ब्रश नाही वॉश केलास.
मी कलर तर हा घेतला, पण कलर अरे वॉश तो करून
इथे मला जे रंग हवेत ते रंगच नाही आहेत. आता मला लहान मुलं काढायची, कशी काढावीत बरं?
मला आवडला ज्योत्स्ना, खूप आवडलं मला.
कॉपी करू का मी थोडीशी? Please, thank you permission दिल्याबद्दल. I am going to copy.
तू जे काय मध्ये मध्ये येते.
ऐश्वर्या ऑलमोस्ट डन झालेला आहे.
वाव यार.
ती शाळेमध्ये प्रो होती.
पुढे काय? ए, मी पण होते प्रो, पण हे काय करते मला नाही कळत. माझं ड्रॉइंग खरंच खूप छान आहे, छान आहे.
आपण जाहीर करूया का की तुम्ही जिंकलात आणि मी हारलीये? मी घरी खूप क्रिएटिव्हली गोष्टी करते. आता माझी क्रिएटिव्हिटी बहुतेक डान्स मध्ये दिसणार आहे, तर 19 तारखेला बघायला विसरू नका आमचा.
सेम यार. यार, काय कमाल केलंय. हा कोणता कलर आहे?
मी खरं तर खूप क्रिएटिव्ह मुलगी आहे, पण माझी सगळी क्रिएटिव्हिटी आतमध्ये डान्समध्ये मी यूज केली आहे. तर 19 तारखेला माझी क्रिएटिव्हिटी बघा. या क्रिएटिव्हिटीवरून मला जज करू नका. 19 तारखेला दुपारी 1 वाजता आणि रात्री 8 वाजता आपल्या सगळ्यांचा दीपोत्सव 2025.
बरं, तुम्ही एकमेकांच्या मालिका बघत असता, या दोघींना कुठला फटाका डेडिकेट करशील आणि का?
बोल बोल.
शपथ, गाणं डेडिकेट करायचंय.
गाणं ते फटाका.
नाही, फटाका. ही तुरतुरी, तुरतुरी बॉम्ब असतो ना, तो तुरतुरी बॉम्ब. तिला काय बोलू? सुतळी बॉम्ब.
जोशना,
अरे, यांना तू आधी टास्क सांगितला होता,
हिला बॉम्ब, जो मोठा बॉम्ब असतो ना तो, आणि हिला फटाकडी.
पण या दोघींना तू टास्क ऑलरेडी सांगितला होता, त्या प्रॅक्टिस करून आल्यात. ही चिटिंग केली आहेस तू.
प्लीज, असं काही नाहीये भाई.
मी दाखवू का माझं चित्र? मी तयार आहे.
दाखव दाखव दाखव.
मला हसायचं नाही हा फक्त. गर्ल्स, बघा माझं. गावात हिने चित्र बघ कसलं भारी काढलंय. पण त्यांनी आम्ही एक एक गोष्ट ऍड ऑन करून दाखवते.
I am done guys.
Happy Diwali.
ए बाई, ही cheating.
तेवढंच मी नीट करू शकते कारण आता
सो कंदील रेडी झालेला आहे, पणत्या लागतील का?
हे बघ इकडे. एक मिनिट हा, हे सगळे चिटिंग करतायत.
हे नाही नाही हे नाही.
हे मी नाही हा.
चुकले का?
Wow, I am done with my painting.
You are not bad.
सी, कंदील असं झांकी पांकीच असतं है ना?
फटाका फोडू दे, थांब. फटाक्याचा हिरवा रंग केला तर
माझ्या नजरेत मी विनर आहे.
हे दीपावलीमधली ती पहिली असते की दुसरी असते?
सॉरी यार,
हे मुलींनो, दीपावलीमधली ती पहिली की दुसरी?
माझ्या नजरेत मी विनर आहे.
ती पहिली की दुसरी?
सी,
दीपावलीमधली ती पहिली की दुसरी?
आम्ही का मदत करू तुला?
नाही, ते कमेंटमध्ये विचारायचं.
काय?
या लाज काढते.
कमेंटमध्ये विचारायचं आहे कोणाचं चांगलं झालं.
माझं चित्र डन झालंय आणि मला माहिती आहे मी सगळ्यात भारी काढलंय.
माझ्या नजरेत भाई मी विनर आहे, मला बाकी त्यांचं काहीच माहित नाही.
काय याला काय म्हणतात?
एक मिनिट, कंदील झांकी पांकीच असतं. मी जितकं बघितलं कलरफुल असतं, सो मी तसंच बनवलंय.
आता तुम्ही
चष्मा घातलेला कंदील.
माझं चित्र सगळ्यात शेवटी दाखवते, नाहीतर
<laughs>
नाही नाही नाही.
उगाच सगळेजण इथून पळून जातील. माझं सगळ्यात शेवटी दाखवणार.
पहिले पहिले हिचे झाले, पहिले हिचे झाले.
अगं सगळे शॉक मध्ये जात.
नाही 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 नाही. अच्छा, हॅपी दिवाळी.
हो.
अरे छान आहे, छान आहे. लहानपणी मला आवडायचं निसर्गचित्र. अरे वा, छान आहे.
<laughs> माझा मोटिव्ह खूप चांगला आहे याच्या मागचा, म्हणजे मी म्हणजे निसर्गाला हानी न देता आपण दिवाळी साजरी करावी असा यातून मी संदेश दिलेला आहे.
ओके,
आणि हे पण छान आहे.
हे निसर्गाला हानी न करता आपण.
सो आम्ही दोघी डिसाईड करतो विनर हीच आहे, कारण
अरे दाखव.
हो, ऍक्च्युली विनर ती आहे.
काय
मला माझं ड्रॉइंग, ओ my,
कमाल.
जाऊ का घरी जाऊ? बरं, मला ड्रॉइंग डिस्क्राईब करायचंय माझं. हे बघा, मी छान पणती काढली आहे, वाटत नसली तरी. <laughs> रांगोळी. एक मिनिट, पुढचे चित्र हे या दोघी सांगतील, ओळखू शकतायत का सांगा बरं, हे काय काढलंय मी?
तो मुलगा किंवा मुलगी किंवा तूच आहेस.
मी सांगते, मी. नाही नाही, ही मानसी आहे, ही मानसी आहे जी अशी उभी आहे, डान्स प्रॅक्टिस कशी करूया पोच, राईट मानसी?
<laughs>
करेक्ट आहे.
एवढं तर मी ओळख
आणि हा सूर्य काढलाय.
आणि डोंगर.
दिवाळीची अशी छान पहाट दाखवली आहे मी त्यातून.
येस.
कळलं. नाईस थॉट.
आणि तिने स्पेशली Sun
Thank you.
छान आलं तुझं
Marathi सुद्धा लिहिलेलं आहे.
माझं काहीच नाही.
प्रमोशन.
तिने खूपच सुंदर काढलंय आणि डोकं लावून काढलंय.
सिरियसली सुंदर केलंय ऍक्च्युली.
तिला आधी पेपर फुटला होता, मी सांगते.
नो.
Sir, thank you.
छान.
कसं वाटतंय तुम्हाला आम्हा सगळ्यांचं ड्रॉइंग हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
माझं नाही सांगितलं तरी चालेल.
तू गेम मधून आउट झालेली आहे. ओके, खूप मजा आली यार, खूप छान वाटलं हा गेम खेळून. Thank you so much.
Thank you. हा, आणि माझं ड्रॉइंग जितकं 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 खराब वाटतंय ना, तितकाच 100 पटीने जास्त कमाल धमाल असा कार्यक्रम होणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. सगळ्यांची खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी होणार आहे. सो 19 ऑक्टोबर दुपारी रात्री
1 वाजता, 8 वाजता
8 वाजता
बघायला विसरू नका सन मराठी दीपोत्सव
सन मराठी दीपोत्सव 2025.
उत्सव 2025 फक्त आपल्या सन मराठी.
2025 सन मराठीवर. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.